राजकीय भूकंप जर म्हणायचा झाला तर तो समरजित घाटगे गटाच्या कार्यकर्त्यासाठी आणि मुश्रीफांच्या कार्यकर्त्यासाठी आहे, आमच्यासाठी काय तो भूकंप नाही.
अ, काय सांगाल, एकूणच कालची ही जी घडामोड घडलेली आहे, खरं तर निवडणूक ही कार्यकर्त्यांसाठी खरं तर ही निवडणूक असते, पण नेत्यांनीच आपलं अ, संधी साधूपणा केलेला आहे, काय सांगाल?
आणि असं यातून दिसतंय. खरं म्हटलं तर आमच्या तालुक्यात कुठलाही गट असला कार्यकर्त्याशी चर्चा करून निर्णय घेतोय, पण यावेळी त्यांनी मा-, म्हणलेलं आहे अतिशय गडबड त्यांना झाली. मग गडबड कशाची होती? सत्तेची गडबड होती. त्या सत्तेच्या गडबडीमुळे जनता ते विसरले आणि ते जनतेनं आता ते लक्षात घेतलंय की ऐनवेळी आपल्याला हे वाऱ्यावर टाकतात, त्यांच्यासाठी आपण डोकी फोडून घेतोय.
अ, एकूणच अ, ही निवडणूक सुरू झाल्यानंतर अशा काही घडामोडी कागलमध्ये होतील याची काही आपल्याला कल्पना होती का? आणि ही घडामोड झाल्यामुळे आपल्याला नेमका फायदा तोटा काय?
मुळात Mahayuti चा घटक म्हणून मी मुश्रीफ आणि आम्ही नैसर्गिक युती होईल का असं सुरुवातीला होतं, पण मुरगुडमध्ये मधल्या काळामध्ये काही फोडाफोडीचं राजकारण झाल्यानंतर मी काही मुश्रीफांच्या संपर्कात नव्हतो. समरजित घाटगेंशी युती करण्याचा माझा संबंधच नव्हता. पण स्थानिक पातळीवरचे समरजित घाटगेंचे आणि आमचे कार्यकर्ते मात्र एकमेकांशी चर्चा करत होते आणि मग त्या काळामध्ये त्यांची चर्चा कधी झाली माहिती नाही, त्यामुळे मी काही तोंड कशी पडलेलो नाही, त्यांचे कार्यकर्ते आणि समर्थक तोंड कशी पडलेले.